गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला आज आपण बनवूया भरलेली मसाल्याची वांगी आणि विशेष म्हणजे त्यात टाकूया आपण बोंबील. मसाल्यासाठी मी घेतला आहे तीन मीडियम साईजचे कांदे आणि आपले स्टारफूल, दालचिनी, अद्रक, लसूण, तेजपत्ता, खोबरं, जिरं, शेंगदाणे, टमाटर, कोथिंबीरच्या काड्या आणि दोन हिरव्या मिरच्या. चला तर सगळ्यात आधी आपण मसाला परतून घेऊया पूर्ण. आधी टाकूया थोडं तेल. तेजपत्ता टाकूया, दालचिनी, स्टारफूल, नंतर टाकूया कांदा, त्यात टाकूया दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरच्या काड्या. कांदा छान परतून घेऊया. नंतर टाकूया टमाटर, शेंगदाणे, जिरे आणि खोबरं हे छान परतून घेऊया. मसाला आपला थंड झाला आहे. आता यात टाकूया आपण दोन चम्मच मिरची पावडर, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. अर्धा चम्मच हळद, एक चम्मच गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व मसाला आपण छान बारीक वाटून घेऊया. मसाला छान बारीक वाटून झाला आहे. वांगे पण स्वच्छ धुवून ठेवले आहे. आता हे बोंबील जे आहेत हे आपण धुवून घेऊया. तेल टाकूया आधी. तेल गरम होईपर्यंत आपण वांग्यामध्ये मसाला भरूया. सर्व वांग्यामध्ये मसाला भरून घेऊया. वांग्यामध्ये मसाला भरून झाला आहे आपला. आता सर्वात आधी आपण हे जे बोंबील आहे हे फ्राय करून घेऊया. अति छान आपण खरपूस असे फ्राय करून घेऊया. बोंबील झाले आहे आपले फ्राय, छान काढून घेऊया. आता यात टाकूया आपण वांगे. जरा वेळ तेलामध्ये छान परतून घेऊया. आता यात जो आपला मसाला आहे तो टाकूया.
आता हा मसाला पण तेल सुटेपर्यंत फ्राय करूया. मसाल्याने छान तेल तेल सोडलं आहे. चला तर आता यात टाकूया आपण पाणी. आणि लगेच आपण हे बोंबील टाकूया फ्राय केलेले, म्हणजे उकळी आल्यानंतर छान बोंबलाची चव आपल्या ह्या रश्श्यामध्ये येणार. आणि फ्राय केल्यामुळे बोंबीलचे काही तुकडे होणार नाही. आता छान उकळू देऊया. भाजी छान उकळली आपली, पाच मिनटं उकळू देऊया. छान आपले वांगे पण शिजले आहे, छान शिजले आहे आपले वांगे. आता शेवटी टाकूया ह्याच्यामध्ये कोथिंबीर. आणि झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया.
बघा, आपली वांग्याची आणि बोंबीलची भाजी झाली तयार. वांगे पण छान शिजले आहे. हे बघा, बोंबील पण सगळे सलगच आहेत. कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी? आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you.